घरोघरी मातीच्या चुली पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, जानकी ऋषिकेशच्या घरी येते आणि सुलक्षणाला म्हणते की जो काही त्रास झाला आहे त्याच्याबद्दल मला माफ करा, असे म्हणून ती तेथून निघून जाते. इकडे आपण पाहतो ऋषिकेश जानकीच्या घरी येतो तर घराला कुलूप लावलेले दिसते. तेव्हा त्या शेजारच्या काकू येतात आणि म्हणतात, तू जानकीला फोन लावत आहेस, पण जानकी आता कायमचीच निघून गेली आहे. तेवढ्यात सौमित्र तिथे येतो आणि ऋषिकेशला म्हणतो की जानकीताई कायमच्याच निघून गेल्या आहेत आणि त्यांना इथून जाण्यासाठी जबरदस्ती केली आहे. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, कोणी केली? तेवढ्या सारंग म्हणतो की आईने. इकडे मकरंद मायाला म्हणतो की मी आता जानकीकडे जातो आणि जानकीला आडइडं न घेता माझ्या मनात जे काही आहे ते सर्व सत्य सांगतो. तेवढ्यात माया म्हणते की ऋषिकेशलाच माहीत नाही जानकी नक्की कुठे गेली आहे आणि तुला कसे माहीत होणार? तेवढ्यात मकरंद म्हणतो, मला माहीत आहे. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत ऋषिकेश जानकीपर्यंत पोहोचेल का, हे पाहणे खूपच मनोरंजक आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचे डेली अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.